काय मागणं देवाजवळ आता मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलो,
हो, बूम हे मारतोय,
ते मतदान करणार, त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत, अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
टेकू नका.
दादा हिलो मत.
वैभव बूम सीधा रख वैभव, अपना बूम देख किधर है वैभव, बूम अपना बरोबर नहीं है.
दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनीच आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय?
बूम टेको.
प्रचार झालाय, पेपर कसा सोपा वाटतोय का?
बोलू नका रे. मोबाईल, अरे मोबाईल खाली घे ना जरा.
मी नेहमी परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो, मी अभ्यास करून बसतो.
ओके सुन
जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
हलू नका.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी यासाठी
रोनक.
अरे मुंह बोटले
काय आवाहन करणार आहात आणि यार हिलो मत.
थोड़े कमर है.
ऐसा तेरा दोनों हाथ ऐसा है, तूने मेरे पर हाथ रखा, कैसे होऊंगा मैं? ब्लॉक कर दिया मुझे.
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी
हलू नका ना दादा. तुझ्या मागे.
तो हिला थोड़ा हल्का जोर नको देऊ.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार 400 पार, 400 खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर 11च्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.